बोललेत आजच, याचं पण उत्तर मी काही दिवसांनी देणार आहे. परंतु एवढ्या दिवस जे अंग झटकत होते लोकप्रतिनिधी की याचा म्हणजे या प्रकरणाशी माझा कुठलाही संबंध नाही किंवा हे प्रकरण मला माहीत नाही, तर ह्या सगळ्या गोष्टीची जाण या लोकप्रतिनिधीला आहे. आणि जाणीवपूर्वक नाही तर गांभीर्यानं जी गोष्ट बोलली गेलेली आहे ती अशी आहे की हे सहकारी सगळे जे चुकीचे कामं करायचे, खून, खंडणी, चुकीच्या खोट्या केसेस, त्याची स्पष्टोक्ती आज या लोकप्रतिनिधींनी दिली आहे. आणि हे किती जवळचे आहेत आणि किती चुकीचं काम करायचे, हे चुकीचे कामं काही प्रमाणात बंद झाल्यामुळे ह्यांची उणीव भासत आहे. यांना प्रकरणापासून कोणीही रोखू शकत नाही कुणाला. आम्ही एवढा दुःखाचा डोंगर असताना सुद्धा जलसंधारणाची कामं केली, वृक्ष लागवडीची कामं केली, याला आम्ही कुठं डिस्टर्ब झालो नाही चांगले कामं करायला, समाजाचे कामं करायला. आणि गव्हाबरोबर किडे रगडले जातात हा विषय आजचा असा आहे की आजचं युग असं आहे की ज्यांनी पाप केलंय त्यालाच शिक्षा भेटेल, ज्यांनी पाप नाही केलं त्याला शिक्षा भेटणार नाही. एका निष्पाप माणसाला संपवलं त्यावर जास्त चर्चा करण्यापेक्षा एक आरोपी कसा गुंतलाय आणि त्या आरोपीमुळे कसं उणीव भासते यावरच जास्त यांचं लक्ष केंद्रित आहे. हे एकदम चुकीची गोष्ट आहे.